नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आपल्याला माहीत आहे की आता आज एक अत्यंत महत्त्वाचा वित्त विभागाचा शासन निर्णय झालेला आहे, ज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झालेला आहे, म्हणजे तीन टक्क्याची वाढ झालेली आहे. तर आता तीन टक्के दराने आपला पगार किती होईल एकदम सोप्या पद्धतीने आपण मोबाईलवर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमधील कॅल्क्युलेटर ओपन करूया. कॅल्क्युलेटर ओपन केल्यानंतर इथं आपल्याला आपला मूळ पगार टाकायचा आहे. जर समजा आता एक एक वेतन घेतो मी चौवेचाळीस हजार नऊशे. आता हे झालं मूळ पगार, याला गुणिला करायचं आपल्याला तीन. तीन गुणिला केल्यानंतर आपण चेक करू, आता झाले एक लाख चौतीस हजार सातशे. आता याला भागेला करायचं आहे शंभर. बघा, याला भागेला शंभर केल्यानंतर जे येते तेराशे सत्तेचाळीस. हा झाला आता महागाई भत्त्याची वाढ, म्हणजे तीन टक्के दराने इतका आता दर महिन्याला महागाई भत्ता ॲड होत जाईल, त्याच्यामध्ये ॲड होत जाईल ही रक्कम तेराशे सत्तेचाळीस. आता हा झाली हे झाली वाढ. आता एकूण आपल्याला थकबाकी काढायची असेल, समजा सात महिने थकबाकी काढायची असेल तर सरळ सरळ याला गुन्हेला सात करायचे, ही आपली थकबाकी दिसून येते. तर अशा प्रकारे कुठले कॅल्क्युलेटर न वापरता आपण साध्या मोबाईलच्या कॅल्क्युलेटरवर आपला महागाई भत्ता आपण काढू शकतो. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.